माळशिरसमध्ये चोवीस मार्चपासून होलार समाजाच्या विविध मागण्यांसाठी अमरण उपोषणाचा इशारा. संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळामध्ये खोट्या स्वरूपाचा जी आर होलार समाज उपकंपनी केलेला आहे. उपाध्यक्ष, संचालक हे होलार समाजाचे असावेत. अनुसूचित जाती जमातीमधील युवक, महिला व उद्योजकांना शासनाकडून ज्या फाईल्स मंजूर होतात त्या फाईल्स नॅशनल बँकाकडून दिल्या जात नाही. मंजूर रकमेच्या एक किंवा दोन टक्के दिली जाते. जरी शासनाने यावरती योग्य तो निर्णय घ्यावा. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस लाख लोकसंख्या असलेला हा समाज दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एक लाख आठ हजार नऊशे एवढी संख्या दाखवत आहे व तो शून्य पूर्णांक ब्याऐंशी टक्के इतका असल्याने शासनाने या समाजात होलार समाज आयोग मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री व मा माळशिरसचे तहसीलदार यांना देण्यात आलं आहे. सदर मागण्यांवरती स वरती स सकारात्मक निर्णय न झाल्यास चोवीस मार्च माळशिरस तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत दुर्योधन जावीर यांनी माहिती दिली आहे.